नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता 12वीच्या CET दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी, MHT CET दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. MHT CET 2024च्या प्रश्नामधले जे काही ऑब्जेक्शन बाबत नेमका काय निर्णय झाला आणि त्या विद्यार्थ्यांना कधी मिळणार त्यांचे स्कोअर कार्ड, हे आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. जे काही विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन रेज केले होते त्याच्या संदर्भामध्ये CET सेलने काय निर्णय घेतला आणि आता विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इन ID वर स्कोअर कार्ड कधी उपलब्ध होणार या बाबतीत CET sale काय म्हणतं ते आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहूया. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला हवे असतील तर सगळ्यात अगोदर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर समजा तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा, शेअर करा. बघूया मित्रांनो, काय आहे नेमकं CET सेलचं MHT CETच्या बाबतीमध्ये म्हणणं. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी MHT CET या परीक्षा झाल्यात आणि परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांना असं सांगितलं गेलं होतं की जर समजा तुम्हाला काही प्रश्नांमध्ये प्रश्न आणि त्यांची आन्सर्स याच्यामध्ये जर समजा तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन नोंदवण्यासाठीची तारीख 26 मे 2024 ही दिलेली होती आणि या कालावधी दरम्यान तुम्ही तुमचं ऑब्जेक्शन नोंदवू शकतात. त्याला काहीतरी फी होती आणि ती फी भरून तुम्ही तुमचं ऑब्जेक्शन नोंदवू शकतात. याच्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे या पत्रामध्ये, आजच हे पत्र निर्गमित झालेलं आहे Government of Maharashtra State Common Entrance Test Cell, Maharashtra State, Mumbai यांच्याकडून. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की MHT CET 2024 ही 22 एप्रिल ते 30 एप्रिल 2024च्या दरम्यानमध्ये PCB ग्रुपची घेण्यात आलेली होती आणि 2 मे ते 16 मेच्या दरम्यानमध्ये PCM ग्रुपची घेण्यात आलेली होती. हे असे एकूण टोटल सेशन्स जे होते ते 30 सेशन्स मध्ये घेण्यात आली होती आणि याच्यामध्ये असं सांगितलेलं होतं की तुम्हाला जे काही ऑब्जेक्शन्स असतील ते ऑब्जेक्शन्स घ्यायचे होते. 26 मे 2026 of May 2024 पर्यंत जे जे काही ऑब्जेक्शन्स घेतले गेलेत ते CET सेलने ऍक्सेप्ट केलेत. आता कुठल्याही प्रकारचे CET sale accept अशा प्रकारचे ऑब्जेक्शन ऍक्सेप्ट करणार नाही. मग त्याच्यानंतर CET सेलने कोणत्या विषयांचे किती ऑब्जेक्शन्स आलेत ते त्या ठिकाणी इथं या त्यांच्या टॅब्युलर फॉर्म मध्ये दाखवलेलं आहे. याच्यामध्ये बघा, PCM group आहे, PCB group आहे, फिजिक्सचे किती, केमिस्ट्रीचे किती, मॅथमॅटिक्सचे किती, बायोलॉजीचे किती, हे ऑब्जेक्शन्स किती रेज झालेत.
ते एकूण टॅब्युलर फॉर्ममध्ये दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये जवळपास 1425 विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचे ऑब्जेक्शन्स रेज केलेले होते. मग ते ऑब्जेक्शन्स चीफ मॉडरेटर्स जे काही आहेत, फिजिक्सचे, केमिस्ट्रीचे, मॅथमॅटिक्सचे मॉडरेटर आणि चीफ मॉडरेटर यांनी ते तपासलेत, PCMB सगळ्या प्रत्येक ग्रुपचे, प्रत्येक विषयाचे. आणि त्याच्यानंतर हे सगळं क्लिअर केल्यानंतर शेवटी या निष्कर्षापर्यंत ती कमिटी पोचली, ज्याच्यामध्ये जी परीक्षा 30 सेशनमध्ये घेण्यात आलेली होती त्याच्यात जवळपास 5100 क्वेश्चन्स होते सगळ्या 30 सेशन्समध्ये PCMB या विषयाचे. आणि या एकूण 5100 क्वेश्चन्स मधून 54, 54 हे जे काही क्वेश्चन्स, हे जे काही ऑब्जेक्शन्स आहेत ते व्हॅलिड ठरलेले आहेत. बाकीचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते बरोबर होते असं या मॉडरेटर आणि चीफ मॉडरेटर यांचं म्हणणं आहे. फक्त एवढ्या आलेल्या जवळपास 1400 समथिंग एवढ्या जे काही आलेले जे काही ऑब्जेक्शन्स होते त्याच्यापैकी 54 ऑब्जेक्शन्स व्हॅलिड आहेत, त्यांच्या आन्सर्समध्ये करेक्शन करण्यात आलं आहे किंवा काही ठिकाणी असं पण दिलेलं आहे या पत्रामध्ये की कोणतंही आन्सर विद्यार्थ्याने लिहिलं असेल तर त्याला ते बरोबर देण्यात यावं. अशा प्रकारे या पत्रामध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. मग याच्यानुसार, या रिपोर्टनुसार जे एक्सपर्टने सबमिट केलेत त्याच्यानुसार डेटाबेसमध्ये त्या ठिकाणी चेंजेस करून रिझल्ट will be proceed. आता रिझल्ट तयार करण्याचं काम हे सुरू होत आहे. आणि MHT CET 2024 हे जे काही आहे ते आता score card containing percentile score for the respective group PCB and PCM will be made available to the candidates on their login on or before 19th of June 2024. एकतर 19 जून 2024 ला किंवा त्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या लॉग इन वर त्यांचे स्कोअर कार्ड ज्याच्यामध्ये पर्सेंटाईल दिलेलं आहे हे उपलब्ध होणार आहे. आता मात्र कुठल्याही प्रकारच्या विद्यार्थ्याचं काहीही जे काही ऑब्जेक्शन असेल ते ऍक्सेप्ट केलं जाणार नाही. नो कम्युनिकेशन रिगार्डिंग असं पण त्या ठिकाणी म्हटलेलं होतं. बघा, no communication regarding the objection raised will be entertained by CET cell Mumbai after this notice. या नोटीस नंतर कुणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर ते स्वीकारलं जाणार नाही. State CET cell is notifying this in interest of the candidates. तर अशा प्रकारचं <coughs> पत्र निर्गमित झालेलं आहे आणि येत्या काही दिवसात 10 ते 12 दिवसांमध्येच आता विद्यार्थ्यांना त्यांचे स्कोअर कार्ड आणि त्या संदर्भातली पर्सेंटाईल संदर्भातली माहिती त्यांना त्यांच्या लॉग इनवर निश्चितच लवकरच मिळणार आहे. आशा करूया सगळ्यांना चांगल्या पर्सेंटाईल हे मिळतील. या ठिकाणी आपण थांबूया. मात्र हा व्हिडिओ तुमच्या तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. Thank you.